नमस्कार. आजच्याला मस्त अशी माझी एक तयारी आहे. ताजी ताजी वांगी भेटल्यात आहे. अशी मध्यम काट वांगी आहेत आणि ह्या अगदी उकडून मी भरीत बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. आता धुवून घेते आधी त्यांना. तर चांगले धुवून त्याचं हे काढून घेणार आहे. आणि काट वांगी म्हणजे चवीला खायला लय भारी असतात. फक्त त्या वांगी उकडून जर बनवायचं म्हणलं तर एक त्याची लय काळजी घ्यावी लागते. वांगे आणताना कुठं वांग्याला बोळ नसलं पाहिजे कुठंच, नाही तर जिथं बोळ असेल तिथं त्या वांग्याला नक्की किडा गावणार म्हणजे गावणार त्या वांग्यात. पण मी चांगली कुठंच असं म्हणजे एकदम बारीक नजरेने बघून ती वांगी आणल्यात आहे. आणि त्याला असं कुठं बोळ नाही का कुठं माशीचं म्हणजे हे पण नाही त्याच्यावर, नाहीतर मग किड्याची आळी असायची भीती असते त्याच्यात. प्रत्येक शेतात गेल्याच्या नंतर शेतकरी आपल्याला बाजीला आज शेतात जे वस्तू असेल ते नेमणीत असतो. चुलीला मस्त जाळ लावून घेतलाय. आता तवा ठेवून घेते आणि तव्यातच बनवणार आहे. आता त्यात वांगी टाकून घेते. थोडासा तेलाचा टिपका टाकून घेते आता. थोडासा नाही म्हणजे एक पळी टाकली म्हणायचं कालवणातली तेलाची. थोडस पाणी ओतून मी त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. जास्त नाही, थोडासा पाण्याचा सुतुळा देणार आहे त्याला शिजाय पुरतं. आता दोन वांगी त्याच्यात मोठी आहेत, नाहीतर हे थोडासा नुसता शितोडा मारला तरी शिजतात ही वांगी कवळी. आणि आता झाकण ठेवून घेणार आहे. मस्त अशी वांगी उकाडतात या. थोडेसे एकदा अशी पलटी करून घ्यायची. आता मी झाकण काढून एकदा पलटी करून घेतलं आणि परत एक मिनिट भर झाकण ठेवून घेणार आहे. आता ही मिरच्या घेतल्या एवढ्या, मिरच्या बी चांगल्या तिखट येत. एक वांग्याचं भरीत तिखट असलं तरी मस्त लागतं, किंवा नुसतं मिठात लसूण कोथमीर ते घालून जरी केलं तरी लय भारी लागतं चवीला हळद टाकून. काय बाळा त्याच्या बरोबर एवढा लसूण घेतलाय. लसूण आबड दोबडच वाटला, म्हणजे लय बारीक नाही केला. वांगे मस्त उकाडले. आता आहे ना त्याला मी चुलीवरच असे चिंगरून घेणार आहे. आता ताटलीत साईडला काढून घेते या, किंवा ह्याच्यामध्ये मिरच्या सुद्धा शिजाय टाकून लसूण मिरच्या जरी चंगारल्या असत्या तरी जमतय, पण मिरची मी बारीक वाटून घेतली चांगली पाट्यावर. आता तव्यात पण वांगी बारीक केली, पण तव्यात माझ्या हाताला लागायला लागले वाफ, मग ताटलीत घेऊन परत जरा त्यांना बारीक करून घेतली मी, चिंगरून घेतली अशी. जसं हारात भाजून वांग्याचं भरीत बनवतो अशीच बारीक करून घेतली. आता इथं ताटलीत घेऊन बी परत पहिले एक पळी मी तेलाची टाकली होती. आणि वांग भरीत म्हणजे त्याला जास्त तेल लागत नाही. वांग बटाटा दररोज खाण्यात येत असतो आणि आपण त्याची वेगवेगळी भाजी बनवीन किंवा वेगळे वेगळे पदार्थ बनवल्यावर त्या पदार्थाची वेगळी चव लागते.
आता तेल चांगलं गरम झाले, जिरे आणि मोहरी टाकून घेते. ते तडतडले की लगेच हिंग टाकून घेते आणि लगेच मिरची टाकून घेते. त्याच्यात हळद टाकून घेते. आता टमाटर टाकून घेते. वांगी टाकून घेते त्याच्यात. आणि थोडीशी वरण आता मी धना पावडर टाकते. धना पावडर म्हणजे मी धन भाजून घरीच पाट्यावर बारीक केलेली. आता भरीत हे तयारच झालं उकडून वांग्याच्या. त्याच्यावर जरा आहे ना कोथमीर टाकून आता खाली उतरून घेणार आहे आणि वरती झाकण ठेवणार आहे. अगदी वास तर घमघमाट सुटला.
तर आता बाणाने पण मस्त बाकी वांगे भरीत बनवले. आता जेवायचं आणि मग जायचं मेंढरा घेऊन चारायला. तर आता मस्त बाकी चालली आहे बाजरीच्या भाकरी. किसन पण गावात गेला होता आणि आलाय आता. कसं काय चाराय भेटलं का?
भेटलं भेटलं.
होय. सागरला काय आणलंय खायला?
सागरला आंबा आणलाय.
होय. आंब्याची सासगडी आंबा खातोय, बरं कोणचा आंबा आहे तो?
त्यो आता कसला आंबा याला काय म्हणावं काय कळना.
बारकी पोरं खातात ते.
हा.
होय सागर, कसलं आहे? हा होय.
काय झालंय गुडघ्याला?
काल मी राजा मागं पळता पळता काय तरी शिरलंय गुडघ्यात.
असं ना माझ्या पण नडगीला लागले, माझ्या पण लाकूड लागलं पळता पळता.
काय झालं, झाडावर झाडात पळाय गेलो, कचक्यात शिरलंय काय तरी.
माझं तर बरंच ते असं सुजलंय.
पिकलंय पण हे काय आज
मेंढरा शेरडा मागं पळताना पण कधी असं लागतं मला. तर इकडं आमचा वाडा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेला होता श्रीरामपूरला, इकडं
पिकलंय हो.
पुणतांबा गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये. तर माझ्या पायाला हे लागला होता, खांब लागला होता लोखंडी, तर ते बरशिक म्हणजे पाय फाटला होता माझा. तिकडं गंगा नदी किंवा प्रवरा खोर मुळा या भागात आमचा वाडा तिकडे गेला होता. बाण आहे तुला माहिती?
नाही बाया, मी नव्हते तेव्हा.
लग्नाच्या अगोदर
हा मग तेच ना.
बेटा वाटून मांडी वाटली.
पॅन्ट फाटून मांडे फाटले, गोड्या होता मी बसून असं त्या तळाची त्या तळाला
बिटा गोडा
घोड्यावर बसून जायचो.
माझा गोड्या बसला होता.
हा हा त्यावर बसलो
त्यामुळे आता आहे का गोड म्हातारा? त्याच म्हाताऱ्या गोड्या.
कोण?
बसायचो.
हा ह्याच्यावर बराबर बरोबर बरोबर. पाच गोडी होती ना तेव्हा.
हा
तेव्हा हे काय हे गोड बारकं शिंगरू होत. आता कसा खंड, आता ते मल्हारी कसा आहे, अगं त्या मल्हाऱ्यासारखा ते वाडा होता त्याला.
मोठा मोरा घोडा. हा
डिमांग डिंगडा डम डिंगांग डम डिंगांग डिंगांग डम डिंगांग.
आता देवाला जरा निवत काढून घेते.
मोठी
रात्री दही लावलेलं होते.
मस्त बाकी बाणाने दे पण रात्री इरजून घेतलं होतं.
जागा बस जेवाय तुम्ही.
कुठे बस आहे कुठे?
बूट काढ.
तर या जेवायला बसतोय जेवायला. मग सागर कसं काय लागते असं ना? <laughs> खायच्या आधीच होय.
खालच नाही अजून.
माझ्या आधी सुरुवात केली ना तू. कसं काय वांगा बरी?
वांगावर एक नंबर झाले.
हा
लागली पेटे काय?
मी तर चाकावर भाकर खातो आणि वांग तोंडी लावतोय.
हा
चाकावर भाकर खातो आणि वांग तोंडी लावतोय.
अगदी एकच नंबर आजचं वांग भरीत आहे चुलीवरचं. होय सागड, कसं काय लागतंय? हा बरं झालं. हा.
एक नंबर.